नमस्कार, मी आपला हितचिंतक Deepak Dilip Mane Patil, development officer, U S K Agro Sciences, Nashik. तर आज आपण चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या गावातील आपण एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या गावचे एक प्रगतशील शेतकरी अजय फुगट आपल्यासोबत आहेत. तर या प्लॉटला युएसके ऍग्रो सायन्सेसचं सॉईल कार्बन, सुपरस्टार नाईन आणि सिलिकॉन पोटॅशियमचा वापर केलेला आहे. तर एकंदरीत त्यांना कसा रिझल्ट भेटला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. अजय राजाराम फुगट, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास पस्तीस तीस.
ठीक आहे. आता आपण ह्या प्लॉटला स्पेशली आपण अ, फुटव्यासाठी असेल किंवा फुलकळींच्या अ, उत्पन्न मिळण्यासाठी आपण सुपरस्टार नाईनचा वापर केला. सुपरस्टार नाईन.
हो, सुपर स्टाईन केलेलं आहे. काय सुपर स्टाईनमुळे आपले बारीक बारीक फुटी सगळे बाहेर आले, नाही तर पहिले झा- झाड आपले स- वाढ घेत होतो बुवा.
तर एकंदरीत तुम्हाला काय फरक भेटला? अ, नुसती हाईट घेत होतं त्याच्या हां
हाईट घेत होतो आणि सुपर स्टाईन आल्यामुळे ते बारीक बारीक फुटी पण आपल्याला पाहायला भेटले.
म्हणजे पेऱ्यात पेऱ्यातील अंतर कमी केलं आणि फुटव्यांची संख्या वाढली, फुलकळी देखील वाढली.
वाढली गेली. हो.
आपण या ठिकाणी हे रोप पाहू शकतो किंवा झाड पाहू शकतोय. अतिशय म्हणजे पेऱ्यातील जे काही अंतर आहे ते अतिशय कमी आहे आणि पेऱ्यातील अंतर कमी असल्यामुळे प्रत्येक अ, पेऱ्यातून आपल्याला फुटवा चांगल्या प्रतीचा मिळालेला आहे. त्याचबरोबर सुपरस्टार नाईनचा वापर केल्यामुळं फुलकळ्यांची संख्या देखील खूप चांगल्या प्रतीची आहे. साधारणपणे प्लॉट किती दिवसाचा आहे आपला?
बावीस दिवसात प्लॉट झालेला आहे.
बावीस दिवसाचा आहे. त्याच्यानंतर आपण सॉईल कार्बनचा वापर केलेला आहे स्पेशल मुळ्यांसाठी.
हो, सॉईल कार्बनचा वापर केलेला आहे मुळ्यांसाठी.
आपण या ठिकाणी मुळ्यांची संख्या पाहू शकतोय. अतिशय चांगल्या प्रकारच्या मुळ्या या ठिकाणी आपण पाहतोय. बोध उंच आहे तरी सुद्धा मुळ्या अतिशय बोध फोडून बाहेर आलेले आहेत. अं, त्यानंतर सिलिकॉन पोटॅश देखील वापरलेला आहे.
सिलिकॉन पोटॅश वापरलेले.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय, जर का पत्ती जर का बघितली तर निश्चितच काळोखी असेल, पत्तीचा रफनेस असेल किंवा एकंदरीत जी काही पेशीभित्तिक आहे अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर तुम्ही आता सॉईल कार्बन वापरले, सिलिकॉन पोटॅश वापरलेला आहे, सुपरस्टार नाईन देखील वापरलेला आहे. तर तुम्हाला वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी हो.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सुपर स्टँड नाही वापरले पाहिजे. सुपर स्टँड मुळे कसं फुटवा आणि वाढ फुट जमा जे पाहिजे ते प्रत्येक गोष्ट भेटते आणि सॉईल कार्बनमुळे आपल्या मुलाची संख्या मुळी जी चालायची थांबते ती बी प्र- चांगल्या प्रकारे चालू होते.
च- चालू होते. अच्छा, सिलिकॉन पोटॅश
आणि सिलिकॉन पोटॅश हे पत्ती रब करण्यासाठी साठी बहुत चांगलं चांगली गोष्ट ब- जेणेकरून प- बळी रोग कमी पडतं तांबटी.
म्हणजे एकंदरीत ठीक आहे, जेणेकरून पत्तीचा रफनेस चांगला होतो, त्याच्यामुळं रोग रोगाला बळी कमी कमी पडतं.
बळी कमी पडतं.
तर तुम्ही शेतकऱ्यांना असा सल्ला दिला की बाकीचे देखील शेतकऱ्यांनी युएसके ऍग्रो सायन्सेसचं सुपरस्टार नाईन, सिलिकॉन पोटॅश आणि सॉईल कार्बन वापरून फायदा करून घ्या. धन्यवाद.